Maharashtra Kesari Sikandar Shaikhला जामीन मंजूर झालाय. Sikandar Shaikhवर अवैध शस्त्र बाळगल्याचा आरोप करण्यात आला होता. महाराष्ट्रातला स्टार कुस्तीपटू Sikandar Shaikh याला त्यामुळे पंजाबमध्ये अटक करण्यात आली होती. तीस ऑक्टोबरला त्याला पंजाबमध्ये अटक झाली आणि त्यानंतर अखेरीस त्याला जामीन मंजूर झालेला आहे. शिवाजी काळे आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देतात. शिवाजी.
Sikandar Shaikhला अटक झाली होती आणि त्याच्यामध्ये अवैधरित्या हत्यार बाळगणं आणि खरेदी विक्री करणं या संदर्भामध्ये Sikandar Shaikhला अटक करण्यात आली होती. आता त्याला जामीन मंजूर झालेला आहे. खरं तर त्याचा संबंध पपला गुजर टोळीशी आला होता. त्याच्यासोबत चार शस्त्र तस्करांसह त्यांना अटक करण्यात आली होती आणि आता त्याला पंजाबमध्ये जामीन मंजूर झालेला आहे.
हम्म.
एकंदरीत जर पाहिलं गेलं तर तीस ऑक्टोबरला पंजाबमध्ये अटक झाल्यानंतर एक खळबळ उडाली होती आणि त्याच्यामध्ये सोलापूरचे एनसीपीच्या नेत्यांनी त्याला पाठिंबा दिला देखील दिला होता की कारण तो असं करणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. सिकंदरांचं सिकंदरचं मोठं नाव आहे, त्याचे वडील देखील पहिलवान राहिलेले आहे.
हो
दोन हजार चोवीसला त्याला प्रतिष्ठित रुस्तुमे हिंद केसरी हा पुरस्कार मिळाला होता. त्याच्यानंतर त्यांनी शिर्डीमध्ये देखील under twenty three national wrestling चॅम्पियनशिपचं सुवर्णपदक मिळालं होतं.
हो
एकंदरीत पाहता त्याच्या खेळाबद्दल शंका नाही, मात्र ज्या पद्धतीने त्याचे संबंध काही लोकांशी आले आणि हत्यारं खरेदी करण्यासंदर्भात त्याचं नाव आल्यानंतर एक चर्चा सुरू होती. आज त्याला जामीन मिळालेला आहे. आता तो बाहेर येऊ शकतो.
अगदी नाही, संपूर्ण प्रकरण जसं शिवाजी तुम्ही सांगता तसं तपासाचा भाग आहे. आता तपास पुढे कशा दिशेने जातो हे पाहावं लागेल. मात्र Sikandar Shaikh याला तूर्तास जामीन मिळालेला आहे.